व्यक्त करण्याचा कार्यक्रम नसून त्यांच्या शिकवणींना आत्मसात करण्याचा एक पवित्र प्रयत्न आहे. संत हे समाजाच्या उद्धारासाठी झटणारे मार्गदर्शक असतात. त्यांच्या विचारामुळे आणि कर्माने समाजाला प्रकाशाचा मार्ग मिळतो. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून समाजाला ज्ञानाचा प्रकाश दिला, तर तुकारामांनी महाराजांनी अभंगाच्या माध्यमातून भक्तीचा संदेश दिला. समर्थ रामदासांनी दासबोध या माध्यमातून आत्मविश्वास निर्माण केला, तर साईबाबांनी प्रेम, करुणा आणि समानतेची पाठ फिरवली. असे हे सगळे महान आपल्याकडे ह्या भारतामध्ये, या भूमीमध्ये जन्मलेले असताना आहे आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन एक एक कार्यकर्ता, एक एक मानव जीव आपल्या समाजासाठी काही करू इच्छित असतो आणि अशातूनच एक काही वेडे लोक असतात, ती समाजाच्या उद्धारासाठी झटत असतात. अखिल भारतीय मराठा महासंघ हा त्यातलाच एक. 125 वर्ष चालणारी ही संस्था आणि या सगळ्यांच्या आशीर्वादाने उभी राहिलेली ही संस्था, त्यांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते घडत गेले आणि समाजाची शिकवण होत गेली. समाजाला योग्य वेळी निर्णय देणं, समाजाच्या हितासाठी झटणं हे अखिल भारतीय मराठा महासंघाचा मुख्य उद्देशच होता जणू काही. जसे आमचे पुरुष वर्ग वेगवेगळ्या स्तरावर काम करतात, तशा आमच्या ह्या सगळ्या महिला भगिनी सुद्धा या स्तरावर काम करीत असतात. मग पुणे असेल, मुंबई असेल, चेंबूर असेल, मुंबईतल्या प्रत्येक भागातून आमच्या महिला झटत झटत राहणाऱ्या महिला इथे सगळ्या उभ्या राहिलेल्या आहेत. पुण्यातून महिला आलेल्या आहेत, जळगावरून महिला आलेल्या आहेत आणि यातील प्रत्येक महिला हे आमच्या महिलेचं एक प्रतीक, ज्या आमच्या काशीताई हे आमच्या राष्ट्रीय महिला पद भूषवित आहेत. आमच्या अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप हे गेली 40 वर्ष हे सातत्याने या अखिल भारतीयसाठी झटत आहे. आप्पांच्या छायाछत्रेत वाढलेले, त्यांची कोणतीही शिकवण न विसरता त्याने पदोपदी अखिल भारतीय मराठा महासंघ समाजाला काय देऊ शकेल, समाजासाठी काय करतोय, हे दादा आमचे सतत विचार करत असतात. असा हा आमचा महत्त्वाचा लीडर, तो तो समाजासाठी काम करताना त्यांनी कधीही घराची काळजी केली नाही. घरामध्ये आलेले अनेक अडचणीसुद्धा असताना समाजासाठी मी पहिल्यांदा काय करीन हा सतत विचार करणारा हा माणूस, याला मानवंदना देऊन आणि ह्या व्यासपीठावर असलेले सगळे मान्यवर यांना मी अभिवादन करून मी आमच्या दादांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन करावं आणि दादांना मी इथे येण्याची विनंती करते.